नमस्कार. खूप दिवसांनी मी व्हिडिओ करायला घेतले. खूप दिवसाचा गॅप गेला. या आधीचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल तर त्याचं कारण तुम्हाला लक्षात येईल. सायलीने व्हिडिओ केला होता, कारण घटना जशी घडली ते सगळं सविस्तर सायली सांगत होती, पण तिला इथे व्यवस्थित सांगता आलं नाही. तिलाही भरून येत होतं आणि माझी असं आता परिस्थिती तीच आहे. कुठून सुरुवात करू आणि काय सांगू मला कळत नाही आता. गणपतीच्या सीझनला माझा भाऊ गावी चालला होता आणि अचानक त्याची प्रवासामध्ये तब्येत बिघडली, तर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. सगळ्यांनी उपचार केले, सगळ्यांनी धावपळ केली आहे. माझ्या दुसऱ्या भावानी, माझे चुलत भाऊ आहेत त्यांनीसुद्धा आणि आम्हीसुद्धा येऊन जाऊन त्यांची सगळं त्यासाठी धावपळ करत होतो. देवाने काही यश दिलं नाही आणि 28 सप्टेंबरला तो आम्हाला सोडून गेला, तो आमच्यातून निघून गेला. इथे फोटो बघत असाल तुम्ही, माझ्यापेक्षा लहान भाऊ, हसऱ्या स्वभावाचा, चांगल्या स्वभावाचा, प्रत्येक वेळा थट्टा मस्करी करायचा, दुसऱ्यांना हसवायचा आणि शांत स्वभावाचा होता तो. गाण्याचे प्रोग्राम करायचा तो, छान आवाज होता त्याचा, त्यांना गाण्याचं चांगलं ज्ञानसुद्धा होतं. त्याच्या परीने तो सगळं व्यवस्थित करत होता आणि प्रोग्राम वगैरे करायचा. पण माझ्या नशिबात त्याचे प्रोग्राम बघण्याचं काही संधी आली नाही. विचार केला होता दिवाळीत जर एखादा प्रोग्राम असेल, दिवाळी सुट्टीमध्ये मी जाईन आणि ते प्रोग्राम मी बघेन आणि चांगलं छान व्हिडिओ करेन त्याचा, पण माझ्या नशिबात ते नाही. त्याला जो काही त्रास होत होता त्यांनी आम्हाला कधी सांगितलं नाही, लपवून ठेवलं होतं. आणि खूप त्याला मला जेवढं समजत होतं तेवढं त्याला सांगत होते की काही ट्रीटमेंट करून घे वगैरे, पण त्यांनी दुर्लक्ष केलं होतं आणि तब्येत त्याची जास्त झाली आणि त्याला इथे कळलं नाही की इथपर्यंत या स्टेजपर्यंत येईल, अशी परिस्थिती होईल. आमचे अधूनमधून फोन चालू होते, त्यावेळेला मी त्याला खूप सांगत होते की तब्येतीची काळजी घे, स्वतःकडे लक्ष दे. जे देवाला मंजूर होतं ते झालं. आपण किती धावपळ केली तरी जे देवाच्या मनात आहे तेच घडतं. आता सतत विचार येतात डोक्यामध्ये की त्याची मुलं कशी राहतील, बायको कशी राहील, म्हणजे माझी भाऊजई, माझे भाचे.
तसं माझा भाऊ दुसरा आहे, तो त्यांनी जबाबदारी घेतलीच आहे त्यांची. तो काही जबाबदारी झटकणार नाही, तो सगळं त्याची काळजी घेणार, त्यांचं सगळं करेल, त्यांना काय हवं नको सगळं तो त्याची जबाबदारी ती घेतलीच आहे. आणि आता हॉस्पिटलमध्ये असताना पण त्यांनी खूप धावपळ केली आहे, आम्ही बघितलं आहे, त्याबद्दल काही शंका नाही आहे. तरी बाप तो बाप असतो आणि नवरा तो नवरा असतो. कितीही माहेरच्यानी किंवा कितीही सासरच्यानी कितीही जवळ आपुलकीने काही केलं तरी नवऱ्याने केलेलं किंवा बापाने केलेलं जे असतं ना करतो, तर त्याला एक वेगळी हे असतं, काय आता मला शब्द सुचत नाही आहे. पण माझा भाऊ खूप काळजी घेतो त्यांची, त्यांना काय हवं नको, त्यांचं काय, त्यांना कसं राहता येईल चांगलं, याचं सगळं काळजी नीट घेतो आहे, त्याबद्दल का प्रश्न नाही आहे. असे सगळे विचार डोक्यात येतात आणि झोप लागत नाही आहे. आणि कामामध्ये किती गुंतून घेतलं तरी शेवटी विचार डोक्यात येतातच. कारण माझा सक्का भाऊ होता तो माझ्या पाठचा, माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे. त्याचं नसणं खूप असह्य होतं आम्हाला. असे दिवस आम्हाला बघावे लागतील असं कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. माझे काही व्हिडिओ बघायचा तेव्हा तो कमेंट करायचा, फोन करूनसुद्धा बोलायचा की छान केलं आहेस व्हिडिओ, नाही रेसिपी छान आहे तुझी, छान बनवलं आहेस, एडिटिंग पण छान केलं आहेस, सायली छान काम करते एडिटिंगचं, तुझेही व्हिडिओ छान असतात, असं सगळं तो बोलायचा, कमेंटसुद्धा करायचा व्हिडिओला. आणि आमचे फोन सतत अधूनमधून चालू असायचे, कवरबात सगळे घेत होतो. पण त्यावेळेला मध्ये खूप गॅप गेला आणि बरेच दिवस फोन नव्हता आमचा, त्यामुळे त्याच्या तब्येतीचं त्यालाही कळून आलंच नव्हतं, त्यामुळे मलाही काय ते समजलं नाही की काय वाटत असेल त्याला, कारण गावी जायचं होतं, त्यामुळे खूप त्यांनी ओव्हरटाईम वगैरे करून त्यांनी ते दिवस भरले कामाची, कारण सुट्टी हवी होती म्हणून, त्यामुळे त्याला त्रास झाला असेल कदाचित. आणि असं अचानक घडलं. माझा भाऊ गेल्यानंतर मग त्यानंतर माझे व्हिडिओ पूर्ण बंद झाले होते. पण आता एवढा गॅप गेला आहे आणि बरेच जणांनी मला सांगितलं की तुम्ही काम सुरू करा परत, असे घरी बसून राहू नका, व्हिडिओ जे करत होतात पहिलं काम ते सुरू करा. पण मला ते इच्छाच होत नव्हती काय करायचं काम. आणि बऱ्याच दिवसांनी मी घरीच आहे, कुठे गेले नव्हते. पण आता परवाच मी आमची महिला मंडळाची मिटिंग होती, तिथे मी एवढ्या माणसांमध्ये पहिल्यांदाच गेली. मला इच्छाच होत नाही आहे कुठे बाहेर जाण्याची वगैरे, काही चांगलं असं काही करायचं तर. पण आता काही दिवसांनी माझ्या चुलत भावाच्या मुलीचं लग्नसुद्धा आहे. आता ती जवळच्या नात्यातलं आहे, त्यामुळे मला तिथे जावं लागणारच आहे. सांगायचा मुद्दा एवढाच की एका बाजूला दुःख आहे आणि एका बाजूला आनंद आहे. हेच आयुष्य आहे आपलं सगळ्यांचं. कुठेतरी दुःख, कुठेतरी आनंद, असं सगळं सरमिसळ असते आयुष्यामध्ये. यालाच आयुष्य म्हणतात.
जसं जमेल तसं आपण त्यामधून ते बाहेर पडायचं आहे. मी आता जास्त बोलत नाही, मला ते भरून येते, मला नाही सुचत आहे काय बोलायला. पण शेवटी एवढंच सांगेन की त्याच्या जाण्याने जी आमच्या आयुष्यात पोकळी निर्माण झाली आहे ना, ती कधीच भरून निघणार नाही. त्याची आठवण सतत येते, दिवस रात्र. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर मी हा व्हिडिओ केला आहे. आता यापुढे व्हिडिओ मी कंटिन्यू करणार आहे. बऱ्याच जणांनी मला सल्ला दिला की तू हे व्हिडिओ करायचे काम म्हणजे करतेस, ते व्हिडिओ करतेस, ते करत करत राहा, चालू ठेवते काम, असं बंद करून अशी एकटी घरात राहू नको, ते काम तू सुरू कर, तुझं मन रमेल, तुला बरं वाटेल. पण कुठेतरी काहीतरी सुरुवात केली पाहिजे कामाला. आपल्या घरातली तर आपण रोजची कामं आपण करतच असतो. ऑफिसला जाणारे ऑफिसला जातात. आता मी घरीच असते आणि व्हिडिओ करायचं काम करते, तर आता ते मी काम सुरू करणार आहे पुढे. आणि पुढे आता माझे व्हिडिओ कंटिन्यू होतील, तसं जमेल तसं मी करेन. धन्यवाद.